नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं खबर Lite YouTube चॅनलमध्ये. शेतीच्या वाटणीवरून अनेक कुटुंबांमध्ये वाद निर्माण होतात. अनेकदा लहान भावाला पहिल्या निवडीचा हक्क दिला जातो, पण हा हक्क कायद्याने मान्य आहे का? भारतीय कायद्यानुसार शेतीच्या वाटणीची प्रक्रिया कशी असते? आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या विषयावर चर्चा करूयात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, शेतीच्या वाटणी संदर्भात अनेक ठिकाणी वेगवेगळ्या प्रथा आहेत. काही ठिकाणी लहान भावाला पहिल्या निवडीचा हक्क हा दिला जातो, तर काही ठिकाणी मोठ्या भावालाच हा हक्क मिळतो. पण कायद्याच्या दृष्टीने या प्रथांना कितपत मान्यता आहे? भारतीय वारसा हक्कानुसार शेतीच्या वाटणीसाठी कोणालाही विशेष हक्क नाही. हिंदू उत्तराधिकारी कायदा 1956 यानुसार सर्व वारसांना समान अधिकार दिले जातात, ज्यामध्ये मुलगा, मुलगी, मोठा भाऊ, लहान भाऊ किंवा बहीण सर्वांना हा समान वाटा दिला जातो. वडिलोपार्जित घर आणि शेतीचे वाटप करत असताना अनेकदा कुटुंबांमध्ये वाद निर्माण होतात. काही कुटुंबांमध्ये लहान भावाला पहिल्या हक्काची संधी दिली जाते, पण हे कायद्याने बंधनकारक नाही. केवळ परंपरा म्हणून याचा अवलंब केला जातो. शेतीच्या वाटणीवर अनेकदा वाद होतात आणि काही वेळा ही प्रकरणे थेट न्यायालयात जातात. त्यामुळे कायदेशीर प्रक्रिया समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. मित्रांनो, शेतीच्या वाटणीमध्ये वाद टाळण्यासाठी काही महत्त्वाची पावलं उचलली पाहिजे. कायद्याने सांगितलेल्या गोष्टी या लक्षात घेतल्या पाहिजे, तर भविष्यात वाद निर्माण होणार नाही. जसे की सर्व वारसांना समान हक्क द्या, कायदेशीर कागदपत्रे व्यवस्थित ठेवा, सहमतीने वाटणी करा, कायदेशीर सल्लागारांची मदत घ्या. मित्रांनो, शेतीच्या वाटणीवरून अनेकदा कुटुंबांमध्ये भांडणं होतात, पण जर योग्य वेळी कायदेशीर मार्गदर्शन घेतलं तर वाद टाळता येऊ शकतात. म्हणूनच शेतीच्या वाटणीसाठी काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे, जसे की कायदेशीर कागदपत्र पूर्ण करून ठेवा, कुटुंबामध्ये संवाद साधा आणि सहमतीने निर्णय घ्या, कायद्याच्या आधारावर वाटणी करा, वकिलांचा सल्ला घेण्यास संकोच करू नका. तर मित्रांनो, शेतीच्या वाटणी संदर्भात तुमच्या मनातले सर्व प्रश्न दूर झाले असतीलच. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक, शेअर करा आणि आपल्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. शेती, वारसा आणि कायद्याविषयी अधिक माहिती हवी असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच आणण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत धन्यवाद.